नमस्कार, कसे आहात आपण? आज आली आपली एकादशी आणि एकादशीचं भजन म्हणत आहे. तर आपल्याला आवडलं तर ऐका आणि लाईक करा. जय सद्गुरू. चला मग आपण भजन म्हणूया. आज तुळशी मातेचं मी भजन म्हणते, वृंदावनाचं, तर आपण ऐकावे. तुळशी वृंदावनी उभा तो ब्राह्मण, म्हणे घराच्यात कोण आहे बाई, म्हणे घराच्यात कोण आहे बाई, कोणाचे हे घर चांगले दिसत आहे, कोणाचे हे घर चांगले दिसत आहे. आणि साजरी गोजरी लेकूर बाळे किती आहेत, आणि साजरी गोजरी लेकूर बाळे किती आहेत. ऐसे ऐकुनिया वर्तमान कळला, ऐसे ऐकुनिया वर्तमान कळला. प्रेमी नेत्रांजळ, प्रेमी नेत्रांजळ भरुनी आले, प्रेमाने नेत्रांजळ भरुनी आले. आले होती ती चोख्यायांची कांता, आली होती ती चोख्यांची कांता. म्हणे घर धन्याशी विठोबांचा छंद, म्हणे घर धन्याशी विठोबाचा छंद. रात्रंदिवस आठवितो गोविंद गोविंद, रात्रंदिवस आठवितो गोविंद गोविंद. पोटी संतान काही देखीच नाही, पोटी संतान देखीची नाही. व्यर्थ माझा जन्म पाही पाही, व्यर्थ माझा जन्म पाही पाही.
बंका म्हणे ऐसे बोलू नाही माता, बंका म्हणे ऐसे बोलू नाही माता. ब्राह्मणासी घाली साष्टांग दंडवत, ब्राह्मणासी घाली दंडवत. तुळशी वृंदावनी उभा तो ब्राह्मण, म्हणे घराच्यात कोण हाय बाई, म्हणे घराच्यात कोण हाय बाई. कसे वाटले भजन नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आवडलंच तर लाईक करा, नाही केलं तरी माझा भगवंत लाईक करतो मला. मला खूप आवडतं मला भजन म्हणायला एकादशीला, म्हणून मी आपली आठवण म्हणून यूट्यूबला टाकत असते. जर आवडलंच तर नक्कीच लाईक करा, नसेल तर काहीच हरकत नाही. जय सद्गुरू.